ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
काय परिस्थिती आहे सध्या? मूर्त्यांना मागणी आहे का आणि कोणत्या प्रकारच्या मूर्त्यांना जास्त मागणी आहे?
माघी गणेशोत्सवामध्ये इको फ्रेंडली आणि तसंच POPच्या मूर्त्यांनासुद्धा मागणी वाढलेली आहे. जसं पावसाळ्यातल्या गणपतींमध्ये गणेशोत्सवामध्ये मागणी असते, तशीच आता ही माघ महिन्यामध्ये सुद्धा गणपतींची मागणी वाढत चाललेली आहे आणि मंडळंसुद्धा वाढलेली आहेत.
जास्त मागणी आहे की?
POPच्या मूर्त्यांची जास्त मागणी आहे, कारण आर्थिकदृष्ट्या POPच्या मूर्त्या परवडत असल्यामुळे ग्राहक POPच्या मूर्त्यांची जास्त मागणी करतात.
आला त्या गिरायकाला 400 रुपये इकला तर मरण नाही तर 350 तरी इथे कुठे
तू चांगला गाडी असेल ना.
आहे घालून
या
आईच्या पोटात.
किती पाहिजे?
काय बोलल?
गण्या येतो गण्या. मी शेठ येतो. अधिपती आहे.
300 रुपये पाव किलो.